गजेंद्राचं कुळ म्हणजे हत्तीचं पाणी पाणी असो, प्राणी असो, पशु असो, वानरांचं वानरांचं कुळ, हे वानरांचं कुळ सुद्धा भगवंताने पावन केलेलं आहे. राक्षसांचं कुळ सुद्धा भगवंताने पावन केलेलं आहे. अरे मनुष्याचं केलंच केलं, पण जे पशु प्राणी आहेत त्यांना सुद्धा भगवंताने पावन केलं. आणि तेच भगवंत आपला तुकाराम महाराज सांगतात तिसऱ्या कडव्यामध्ये.
जन्मोनिया कुळी वाच समरे नाम, जन्मोनिया कुळी वाच समरे नाम,
स्मरे जन्मनिया गोडी वाच स्मरे नाम, जन्मनिया गोडी वाच स्मरे नाम,
जन्मोनिया कुळी वाच समरे नाम, जन्मोनिया कुळी वाच समरे नाम,
जन्मनिया गोडी वाच स्मरे नाम, जन्मनिया गोडी वाच स्मरे नाम. हाची माझा नेमा सेवेने, हाची माझा नेमा सेवेने, हाची माझा नेमा सेवेने, हाची माझा नेमा सेवेने.
तयाच्या चित्ताने नाचला संकट, तयाच्या चित्ताने
माईक मध्ये बोला ना. तयाच्या चिंतने निर्जल संकट, तयाच्या चिंतने निर्जल संकट, तयाच्या चिंतने निर्जल संकट, तयाच्या चिंतने निर्जल संकट.
बघा, आध्यात्मिक दृष्टातून बघितलं तर पशु पक्षापासून प्राणी मात्रापर्यंत, जलचर असो, भूचर असो, उभयचर असो, अनेक प्रकारचे आज अनेक खाणे आहेत. हां, अंड, जारज, स्वदेश अशा अनेक प्रकारच्या खाणी आहेत महाराज, बरोबर ना? प्रत्येकच्या ठिकाणी भगवंताने त्यांचं त्या भगवंताशी, त्या नव्हे नव्हे त्या परमात्म्याशी एकरूप मिलनीकरण करून दिलं. कोणी? आणि त्याचं माध्यम कोण होतं? आपले बाबा, बरोबर? सद्गुरू. सद्गुरू सद्गुरू हा एक नावाने असतो. कारण भवसिंधू जर पार करून जायचंय ना आपल्याला, नदीच्या पलीकडे जायचंय ना तुम्हाला, मग काय करावं लागेल तुम्हाला? साध्य, आपण साधक आहोत, तुम्हाला साध्य घ्यावं लागेल, मग होडी घ्यावं लागेल. आणि सद्गुरू हे काय असतात? हे नावाने असतात, ते तुम्हाला तिथपर्यंत पलीकडच्या बाजूला समजायला जायचंय तुम्हाला, कसे जाणार तुम्ही? मग तुम्हाला साधन साध्य तुम्हाला हे सगळं बरोबर घ्यावं लागेल. हं? आणि मग ते काम आपल्या सद्गुरूने केलं. मग भवसिंधू, मग हा सिंधू ही सिंधू आहे आपलं, मग हा भवसिंधू आहे. भवसिंधू म्हणजे जे, जे मधलं अंतर आहे चौऱ्याऐंशी योनी मधलं, किती अंतर आहे हो? ते काय थोडं तिकडं नाही ना, चौऱ्याऐंशी योनी कोटी, बरोबर ना? तेव्हा या मनुष्य जन्म प्राप्त होतोय, बरोबर ना? सहजासहजी मिळतोय का? नाही मिळत. म्हणून आपण आहे ना, सद्गुरूंनी जे आपल्याला नाव दिलंय त्याच्यावर आपण विश्वास ठेवायचा आहे, एक निष्ठा ठेवायची. निष्ठा किती ठेवायची तुम्हाला सांगू का? निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्मा चुकवून
निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म,
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा तो निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
चुकवू नये.
निदाये वर्म चुकवू नये,
निडाळे वर्मा चुकवू नये, निडाळे वर्मा चुकवू नये.
निष्ठावंत भाव
भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
निष्ठावंत भाव भक्ताचा तो ठेवा, निष्ठावंत भाव भक्ताचा तो ठेवा, निष्ठावंत भाव भक्ताचा तो ठेवा, निष्ठावंत भाव भक्ताचा तो देवा.
बघा, निष्ठा इतकी भगवंतावर निष्ठा ठेवा ना भाऊ, इतकी निष्ठा ठेवा. सकाळीच बाबांनी सांगितलं, काशीनाथ बाबांनी, अरे राम रावण युद्ध चालू होतं, माझ्या सीतामाईला बा रावणाने चोरून नेलेले, माझ्या सीतामाईला रावणाने चोरून नेलेले, वनवासात असताना माझ्या सीतामाईला रामाने रावणाने चोरून नेलेले. बघा पुढे काय घडलं, रावणाने सीतामाईला चोरून नेलं आणि स्वतःची भार्या चोरून नेलेली आहे रावणाने. भगवंताने, प्रभू रामचंद्राने वानरांच्या संगतीने वानरांच्या संगतीने आणि त्या रावणावर हल्ला केलेला आहे आणि तुंबळ युद्ध सुरू झालेलं आहे. असं तुंबळ युद्ध सुरू झालेले आहे, महाभयंकर युद्ध, महाभयंकर युद्ध सुरू झालेले आहे. रक्ताचा खच पडलेला आहे भाऊ तिथे, रक्ताचा खच पडलेला आहे. आणि समोरचे योद्धे काय कमी होते का? अरे समोरचे पण कमी नव्हते. तुम्हाला माहितीसाठी सांगतो थोडक्यात, आता ज्यांना माहित नसेल तेव्हा. देवासुर संग्राम आठवा, देवासुर संग्राम, समुद्र मंथन आठवा, समुद्र मंथन आठवा. अरे बरोबरीने राक्षस राज बरोबरीने देवांना देवांना हरवत होते. समुद्र मंथन करताना ना अमृताचा कलश त्यांनी पळवला होता, बाबांनी सकाळी सांगितलं. आणि ते विष कोणी प्राशन केलं भगवंताने, शंकर भगवंताने. आणि ते नंतर ते बाबांनी सांगितलं सगळंच आपल्याला, नाही का? तर महाभयंकर युद्ध चालू आहे तेव्हा तिथं बघा, महाभयंकर युद्ध चालू आहे. आणि गंधमादन वानर चुकून त्या कुंभकर्णाच्या हातामध्ये सापडला. चुकून त्या कुंभकर्णाच्या शरीरावर दहा वीस पाच पन्नास वानर चढायचे. तेव्हा तो कुंभकर्ण म्हणजे काही छोटा होता का हो? आपल्यासारखे दहा माणसं त्याला खायला लागायचे एका दिवसामध्ये. हा, रक्त त्याला असे गाड्याचे गाडे भरून रक्त प्यायला लागायचे. त्याला शाप होता, जन्मताच त्याला शाप होता, तो इतकं खायचा, इतकं शाक खा, इतकं खायचा. आणि तो गंधमादन चुकून त्या कुंभकर्णाच्या हातामध्ये सापडलाय. आणि कुंभकर्णाला असं त्याने दाबून धरलेलं आहे मुठीमध्ये, असं दाबून धरलेलं आहे. पण त्या गंधमादनामध्ये एक वैशिष्ट्य होतं. वैशिष्ट्य त्याचा शरीराचा सुगंध असा होता ना भाऊ, त्याचा सुगंध काही किलोमीटर पर्यंत दरवळायचा त्या गंधमादन वानराचा, काही किलोमीटर पर्यंत. आणि त्या सुगंधाने तो कुंभकर्ण सुद्धा, तो राक्षसराज सुद्धा मोहित झालाय. आणि त्या गंधमादन वानराला सांगते, हे गंधमादन, मला तुझी कीव येते, कीव, मला कीव येते, तू फक्त एकच कर, मी रामाचा नसून मी रावणाचा आहे, फक्त एक वेळेस म्हण तुला जीवदान देतो. काय सांगायला पाहिजे त्यांनी? काय सांगितलं? अरे शंभर वेळेस जरी मरण आलं तर मी रामाचाच आहे. ही एक निष्ठा पाहिजे आपल्यामध्ये. शंभर टाइम जरी दुःख आले तुमच्या संसारामध्ये, या व्यावहारिक संसारामध्ये, तर या श्रीपादाचं, या रामदासाचं तुम्ही नाम घेतलं पाहिजे. म्हणून आपण कुठेतरी भरकटलो नाही पाहिजे, बरोबर? म्हणून संतांनी महात्म्यांनी जे केलं ते आपल्या श्रीपाद बाबांनी, आपल्या रामदास बाबांनी, अरे संतांनी जे केलं तेच आपल्याला सांगितलं. याच्या व्यतिरिक्त काही सांगितलं का? काहीच नाही सांगितलं. म्हणून जे तत्व आहे ना ते खरं तत्व आहे. ते कुठून चालत आले तुम्हाला माहिती आहे का? आदिनाथांपासून, श्री शंकरापासून, ते ब्रह्मा विष्णू महेश सर्वांपासून, मच्छिंद्रनाथापासून गोरक्षनाथ, गैनीनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर माऊली, नंतर आपले आपले जे मालिकेतले संत झाले त्यांच्यापर्यंत हंसापासून सुरुवात झालेली ती. आणि आपले जे मालिकेतले संत झाले सगळे आनंद, शांतामाई, बंडो बाबा, केरो बाबा, त्याच्यानंतर श्रीपाद बाबा, रामदास बाबा, या संतांपर्यंत ते आलं गुह्य ज्ञान. आणि तेच ज्ञान आपल्याला आपल्या सद्गुरूंनी आपल्या कानामध्ये पेरलं भाऊ. तेच गुह्य ज्ञान पेरलं ना. मग त्यांना जे दिलं ते देवत्वाला प्राप्त झाले. मग तुम्ही नाही होणार का? होणार ना, तुम्ही पण होणार, याच्यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून प्रत्येकाने आता आपण जाता जाता आपल्याला वेळ झालेला आहे आपला, म्हणून मी काय सांगतो, आपण सर्वांनी त्या सद्गुरूंच्या वचनावर, संतांच्या वचनावर विश्वास ठेवायचा आहे. म्हणून महाराज शेवटच्या चरणामध्ये सांगतायत, बोला महाराज. तुका म्हणे कोटी पुढे.
तुका म्हणे कोटी कुडे ती पुनीत, तुका म्हणे कोटी कुडे ती पुनीत. तुका म्हणे कोटी कुळे पुनीत, तुका म्हणे कोटी कुळे पुनीत. भगवत गीता विठोबाचे, भगवत गीता विठोबाचे, तयाच्या चिंतने निर्जल संकट, तयाच्या चिंतने निर्जल संकट.
तयाच्या चिंतने निर्जल संकट, तयाच्या चिंतने निर्जल संकट.
तरल दुर्गंध बाबा इंदू,
तरल दुर्गंध बाबा
तयाच्या चिंतने निर्जल संकट.
जय श्रीपाद.
तयाच्या चिंतने निर्जल संकट.
तयाच्या चिंतने निर्जल संकट, तयाच्या चिंतने निर्जल संकट.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, महाराज विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, टाका टाका, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, कुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
बघा, आज दुसऱ्या सत्रातली सेवा सर्व साधकांच्या सहकार्याने आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमाने माझ्यासारख्या एक अनपढ पामराकडे दिली. कारण आम्ही जेव्हा जी आमची वेळ होती जेव्हा ते करायला पाहिजे होतं ते करता नाही आलं. आमच्या काशीनाथ बाबा असतील, मी असेल, तर जेव्हा काशीनाथ बाबांचं जीवन बाबांच्या सानिध्यामध्ये आलं, काशीनाथ बाबांनी ठरवलं आळंदीला जायचं संस्थेमध्ये. आणि त्यांच्या नंतर, कारण काशीनाथ बाबांची माझी खूप गाढ अशी मैत्री होती, आणि त्यांच्यानंतर त्यांच्या सहवासात माझं पण जीवन गेलं असतं, पण प्रारब्धच नाही म्हणायचं आणि जाताना जाता नाही आलं. म्हणून कीर्तन किंवा प्रवचन आम्हाला कुठलंही सोर ज्ञान नाही, म्हणून या सर्व गायक, वादक, हार्मोनियमवाले, साऊंड सिस्टीमवाले आणि सर्वांनी तुम्ही आम्ही माझ्यासारख्याला एक मोलाचं सहकार्य आणि माझे तोडके मोडके का होईना दोन शब्द तुम्ही ऐकून घेतले. काही चुकीचं असेल ना तर ते माझे दोष असतील, आणि जे काही चांगले शब्द निघाले असतील माझ्या मुखातून ते माझ्या सद्गुरूच्या वाणीतले असतील असं समजा. आणि या प्रसंगी मी सर्वांचं, कारण मी सुद्धा एक या साधक साधक परिवारातला हिस्सा आहे, म्हणून मी सुद्धा या सर्वांचं अभिनंदन करतो. असंच सहकार्य प्रत्येक वेळेस, कारण हे सगळे अनपढ मंडळी यांना महाराजांसारखं, भगवान महाराजांसारखं सहकार्य जर असेल तर निश्चितच बाबा जरूर हात आम्ही इथे ना तर त्या गगनाला पोहोचवल्याशिवाय राहणार नाही बाबा, हा शब्द देतो मी निश्चितच.
जरूर जरूर करू.
आणि मागं कुठं पडलोय माहिती आहे का बाबा, मागं कुठं पडलोय का आमच्याकडं? हो याच्यात कमीच नाही. तुम्ही चार तास जरी बोलायला लावलं ना बाबा तर आम्ही बोलायला मागे हटणार नाही.
क्या बात है.
पण नेमकं आता मेक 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 आता तुमच्या लक्षात आले आमच्या.
उद्या
आता आता ते काही गोष्टी नाही सांगायच्या आम्हाला, पण बाबा आमच्या सद्गुरूची पुण्य आहे बरं का ही सर्व.
वा वा वा.
हा आमच्या <clears throat> बाबाने आमचा साठी देह झिजवलाय, पूर्ण देह झिजवलाय त्यांनी. बाबांनी प्रपंचच नाही केला, अजिबात नाही केला. बाबांची एवढी परिस्थिती आता ते मागाय सांगितलं मी, प्रपंचच नाही केला. पूर्ण दिवसभर बाबा आहे ना, पूर्ण दिवस पूर्ण दिवस या साधकाच्या घरी, त्या साधकाच्या घरी, या साधकाच्या घरी, त्या साधकाच्या घरी. म्हणून बोलता बोलता कधी कधी डोळ्यातून आसरूतून पाणी सुद्धा येते बाबा.
येत येत येत.
हा तर बघा झालेली सेवा तुमच्या मायबापांच्या सर्व साधकांच्या सद्गुरू बसले सद्गुरूंच्या चरणी समर्पित करतो, पांडुरंगाच्या चरणी समर्पित करतो आणि सेवेला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
आ, जय.
बघा, जाता जाता थोडक्यात एक सांगायचे, ते सांगायचं म्हणजे सावता महाराजांचं एक गीत मला आठवलं, ते थोडक्यात सांगतो आणि मग जय विठ्ठल करू आपण. हे बघा, ही ओबाड धोबाड शेती होती आणि त्याच याच्यावर सावता महाराज सांगतायत, आमची माळी याची जात, शेत लावू बागाईत, शेत लावू बागाईत, शांती सेवंती फुलली, शांती सेवंती फुलली, प्रेम जाई जुई वेली, प्रेम जाई जुई वेली. व वर्ष वर्ष शेती होती, याच्यात बागायत लावलं आमच्या संत महात्म्यांनी, बागायत लावलं त्याचा वेल आज गेला इथपर्यंत. कुठपर्यंत गेला? कितवं वर्ष या कार्यक्रमाचं सांगा?
एकोणावीस.
एकोणावीस वर्षांच्या म्हणजे निम्या भागावर गेलाय. फक्त तो आम्हाला शेवटला न्यायचं एवढीच इच्छा आहे साधकांची, बाकी दुसरी काहीच नाही.
वा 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 जाईल जाईल.
जय.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय. हा बोलले कोरे वेडे बाकुरे उत्तरे करा
क्षमा अपराध महाराज तुम्ही
आ नाही उच्चारेला अधिकार आपला
क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम पुंडलिकावरती हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव तुकाराम.